मित्रांनो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये गेल्या काही दिवसात एक महत्त्वाची चर्चा घुमते आहे. ती चर्चा म्हणजे उद्धव सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे हे एकत्र येणार का? मित्रांनो, काही महिन्यांपूर्वी राज ठाकरे यांनी एक असं विधान केलं होतं की ज्या गोष्टीनं महाराष्ट्राचं हित होईल अशी कोणतीही गोष्ट करण्यासाठी आपण तयार आहोत. मग त्यावेळी समोरच्या पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की उद्या उद्धव ठाकरेंसोबत एकत्र येण्याची वेळ आली तर तुम्ही याल का? त्यावेळी राज ठाकरे असं म्हणाले की उद्धव ठाकरेंशी एकत्र उद्धव ठाकरेंबरोबर एकत्र येणे ही खूप मोठी क्षुल्लक गोष्ट आहे असं म्हणाले होते. त्यानंतर या चर्चांना उधाण आलं. आता उद्धव ठाकरे उद्धव सेनेच्या वतीनं ही चर्चा पुढे नेण्याचं काम, म्हणजे लोकांमध्ये चर्चा रंगू लागली आहे, मीडियामध्ये चर्चा रंगू लागली आहे, ती चर्चा पुढे नेण्याचं काम संजय राऊतांनी केलं. तरी तसं आपण पाहिलं तर उद्धव सेनेच्या वतीनं कुठलीही चर्चा असेल किंवा त्यांची भूमिका असेल ते नेहमी संजय राऊतच मांड मांडत असतात. संजय राऊत ते स्वतःची भूमिका मांडतात आणि ती उद्धव ठाकरेंच्या गळी उतरवतात की ती पक्षाचीच भूमिका असते, हा भाग वेगळा. पण ते ही चर्चा म्हणजे त्यांनी खूप वेळा असे स्टेटमेंट केले आहेत की उ उद्धव ठाकरे आणि दोन्ही ठाकरे बंधू जर एकत्र आले तर खूप मोठी राज्यात उलथापालथ होऊ शकते, राज्यात शिवसेनेला चांगले दिवस येऊ शकतात वगैरे वगैरे, अनुकूल असे थोडक्यात त्यांनी स्टेटमेंट केलेले आहेत. उद्धव ठाकरेसुद्धा त्यामुळे त्यामुळे म्हणा किंवा उद्धव ठाकरे स्वतःच्या मनानं म्हणा त्या मार्गावरून जायला तयार झालेले आहेत. असं जरी असलं तरी तुम्ही पाहत आहे की दोन्ही पक्षाचे नेते असं बोलतायत की दोन्ही बंधूंनी एकत्र येणं गरजेचं आहे वगैरे वगैरे, तरीसुद्धा दोन्ही बंधू एकत्र बसायला तयार अजून झालेले नाहीत. म्हणजे जी चर्चा पुढे जायला हवी, ह्याच्या पलीकडे राज्याच्या राजकारणात काय होईल याचा विचार दोन्ही बंधूंनी करण्यापेक्षा दोन्ही बंधूंनी या विषयावर एकत्र बसणं जे महत्त्वाचं असतं ते अजून काय झालेलं नाही. सध्याची चर्चा फक्त मीडियाशी दोन्ही बंधू बोलत आहेत. त्याच्यातसुद्धा राज ठाकरे यांनी नंतर ही चर्चा खूप मीडियामध्ये रंगायला लागल्यानंतर असं स्टेटमेंट केलं की मी त्यावेळी फक्त शक्यता बोललो होतो, बाकीच्या सगळ्यात तर्कवितर्क जे आहेत, म्हणजे अशी गोष्ट जर महाराष्ट्राचं भलं होणार असेल तर ही गोष्ट क्षुल्लक आहे, एवढंच माझं स्टेटमेंट होतं. मी काय असं म्हटलं नाही की बाबा आम्ही एकत्र येऊ वगैरे वगैरे, या मीडियातच चर्चा रंगलेल्या आहेत असंही सुद्धा त्यांनी स्टेटमेंट केलं होतं. मग त्या स्टेटमेंटच्या धर्तीवर हे खरोखरच एकत्र येणार का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्याच्या बाबतीत अजून तरी प्रश्नचिन्ह उपस्थित प्रश्नचिन्हच आहे.
कारण ज्या गोष्टी होत आहेत त्या नेत्यांच्या पातळीवर होत आहेत. दोन्ही बंधूंमध्ये अजूनसुद्धा याच्याविषयी चर्चाही झालेली नाही किंवा दो दोन्ही बंधूंपैकी एकाही बंधूंना या चर्चेच्या दृष्टीनं पाऊल पुढे टाकल्याचं दिसत नाही. सध्या फोनवरनी सुद्धा संभाषण त्यांचं झालेलं नाही किंवा एकमेकांशी ते आता बोलतायत किरकोळ तरी, म्हणजे तू कसा आहेस मी कसा आहे हे जे आपण जनरली बोलतो तसं तरी बोलतायत असं सुद्धा अजूनही झालेलं नाही. त्यामुळे चर्चा होणं पुढे किंवा एकत्र येणं ह्या गोष्टी दूरच्या झाल्या. अजून नैसर्गिकता त्यांच्या नात्यामध्ये परत जी जु जुनी होती, जी पूर्वीची होती, ती नैसर्गिकता अजूनही त्यांच्या नात्यामध्ये आलेली दिसत नाही. त्यामुळे युती होईल की नाही हा विचार अजूनसुद्धा विचारच आहे किंवा त्याच्याबाबतीत तर्कसंगतीच आपण लढवू शकतो. तो अंमलात येईल याची सध्या तरी गॅरंटी नाही. पण तरीसुद्धा आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की दोन्ही हे जर भाऊ एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ कितपत होईल याच्यावरचा. तर मित्र हो, दोन्ही ठाकरे बंधू जर एकत्र आले तर राज्याच्या राजकारणात उलथापालथ नक्कीच होईल. कारण उद्धव सेना जी आहे, म्हणजे जी जी शिवसेना आहे ती शिवसेना ही तळागाळात पोहोचलेली आहे. म्हणजे एक शिंदे सेना शिवसेनेपासून अलग झाल्यानंतर, म्हणजे उद्धव सेनेपासून अलग झाल्यानंतर उद्धव सेनेची खूप पिछेहाट झाली हे मान्य केलं, तरीसुद्धा ब एक उद्धव ठाकरेंची इमेज त्याच्यामुळे प्रगल्भ होत गेली लोकांमध्ये. ते एक प्रगल्भ नेते आणि जे म्हणतात ना, ज्याचे दिवस वाईट काळ चालू असतो, वाईट काळ ज्याचा चालू असतो त्याच्याबद्दल लोकांच्या मनात सहानुभूती निर्माण होते. ही सहानुभूती सध्या लोकांच्या मनात उद्धव ठाकरेंबद्दल आहे. हे पहिली बाजू. दुसरी बाजू म्हणजे शिंदे सेनेनं ज्या प्रकारे उद्धव ठाकरे गटातून बाहेर पडून प्रभाव दाखवायला होता तेवढा उद्धव से शिंदे सेना दाखवू शकली नाही, जेवढ्या प्रमाणात दाखवायला हवा होता तेवढ्या प्रमाणात. कारण ते शिंदे सेना ज्या गटाबरोबर गेले, भाजपबरोबर जे गेले, ते भाजप त्यांना प्रभाव दाखवू देणार नाहीत म्हणा, ते प्रभाव दाखवत असतील तर त्यांना लगाम खेचून मागे ओढणं करतील म्हणा, वगैरे वगैरे जी काही कारणं असतील ती. पण शिंदे सेना जेवढा प्रभाव दाखवायला होती तेवढा दाखवू शकलेली नाही. त्यामुळे शिवसेनेचा म्हणजे उद्धव सेना जी आहे त्यांचा प्रभाव आजसुद्धा लोकांमध्ये आहे, जरी त्यांच्याकडचे पदाधिकारी दुसरीकडे गेले असले तरी आणि पक्ष रिकामा झाला असं आपण म्हणत असलो तरी. पक्षाचं नुकसान तर झालेलं आहे हे मान्य आहे, पण ते एवढंही झालेलं नाही की पक्ष संपला वगैरे असं म्हणण्याची गरज नाही. दुसरी गोष्ट, आता आपण येऊ मनसेकडे. मनसेकडे राज्य खेचून आणण्याची ताकद आहे ती उद्धव राज ठाकरेंच्या वक्तृत्वामध्ये आहे. पण महत्त्वाचं म्हणजे राज ठाकरेंकडे कार्यकर्त्यांची फळी नाही, पदाधिकाऱ्यांची व्यवस्थित फळी नाही. राज ठाकरेंच्या मनसेचे जर आपण पदाधिकारी पाहिले तर ते लोकांशी संपर्क नसलेले असे पदाधिकारी आहेत. ते चकाचक गाडीतून फिरणार, कुठेतरी खळखट्याक करणार वगैरे एवढंच त्यांचा लोकांशी संबंध. बाकी ते लोकांमध्ये मिक्सअप झाले, लोकांशी ते जवळीकता साधतायत असं कुठेही झालेलं नाही. त्यामुळे राज ठाकरेंची जी प्रतिमा आहे ती दोलायमान अशी आहे, जी आहे म्हणजे हवेत तरंगतायत ते तो पक्ष आहे तो तो अजून जमिनीवर आलेला नाही की लोकांमध्ये जमिनीवर येऊन मिक्सअप होणं म्हणतात तसं काय अजून त्यांचं झालेलं नाही. उद्धव ठा म्हणजे उद्धव ठाकरे किंवा जे मोठमोठे पक्ष आहेत जे जनमानसात रुजलेले आहेत त्यांचं कसं असतं की त्यांच्या पक्षाच्या नेत्याचं जे काय एखाद्या गोष्टीबद्दलचं मत असतं किंवा त्यांची जी काय भूमिका असतात त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे कार्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते करीत असतात. तर राज ठाकरे जे सभेमधून जे गोष्टी बोलतात त्याच फक्त लोकांपर्यंत पोहोचतात, बाकीच्या प्रमाणात पोहोचायला पाहिजेत किंवा लोक लोकल प्रश्न हाताळायला पाहिजेत तसले लोकल प्रश्न मनसेकडून हाताळले जात नाहीत. हे बहुतांशी ठिकाणी शोकांतिका आहे. एखाद्या ठिकाणी असेल नाही असं म्हणत नाही, ते बहुतांशी ठिकाणी शोकांतिका आहे. आता उद्धव आणि राज ठाकरे जर एकत्र आले तर राज ठाकरेंची वक्तृत्वशैली आणि उद्धव ठाकरेंचे मॅनपॉवर या दोन गोष्टी एकत्र आल्या तर बा महाराष्ट्राच्या राजकारणात खूप मोठी घडामोड घडू शकते. पण त्याच्या अगोदर सध्या राज ठाकरे यांची जी काही राजकारणातली प्रतिमा आहे किंवा लोकांच्या मनातली जी प्रतिमा आहे की बाबा हे नेहमी कोणाच्या कोलांट्या उड्या मारणारा माणूस आहे, अशी जी काही प्रतिमा आहे ती त्यांची प्रतिमा पहिले सुधारून घ्यावी लागेल त्यांना, की ते आता स्थिर आहेत, राजकारणात स्थिर आहेत, त्यांची भूमिका आताची स्थिर आहे, अस्थिर नाही. ही त्यांची जी इमेज आहे ती पहिले सुधारून घ्यावी लागेल. त्यानंतर ते शिवसेनेची मॅनपॉवर आणि जी काही मनसेमध्ये किरकोळ का असेना जी काही लोक आहेत त्यांचा उपयोग करून घेऊन एक मोठी मोठं यश हे दोन्ही भाऊ एकत्र आले तर मिळू शकतं. पण त्यांची एकत्र येण्यानंतर त्यांच्या भूमिका काय राहतील हेही महत्त्वाचं आहे. म्हणजे आता मनसे आणि उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे सेना हे एकत्र आले तर मनसे त्याच्यात विलीन करणार का शिवसेनेमध्ये, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. नाही विलीन झाले तर दोन्ही जेव्हा पक्ष एकत्र येतील तेव्हा ते कोणासोबत जाणार हे महत्त्वाचं आहे. कारण सध्या आघाडी पातळीवर जर बोलायचं झालं तर दोनच आघाड्या आहेत, एक महायुती आणि दुसरी महाविकास आघाडी. त्यांनी स्वतंत्रपणे लढायचं म्हटलं तर त्यांना यश बऱ्यापैकी मिळू शकतं, चांगलं मिळू शकतं असं मला वाटतं. हे मी म्हणतो ह्याच्यासाठी महा महाविकास आघाडीत गेलं तर हिंदू मतांचं ध्रुवीकरण होऊ शकतं, जे कारण मनसे असेल किंवा उद्धव सेना असेल, हिंदू मतं त्यांच्याकडे जास्त अट्रॅक्ट होणारे आहेत, मराठी मतं, हिंदू मतं असेल. ते जर महाविकास आघाडीच्या दिशेने गेले तर मतांचं ध्रुवीकरण होईल. कारण हे दोन्ही पक्ष जे आहेत महाविकास आघाडीतले इतर शरद पवार गट असेल किंवा काँग्रेस असेल, हे दोन्ही पक्ष हे स्वतःला धर्मनिरपेक्ष म्हणतात. त्यामुळे त्यांचं त्यांच्याबरोबर जाताना खूप वेळा विचार करावा लागेल या दोन्ही पक्षांना, मनसे आणि उद्धव सेनेला. जे पूर्वी घडून गेलं ते गेलं. आता महत्त्वाचं म्हणजे भाजपबरोबर किंवा महायुतीत सामील झाले तर काय होईल? तर महायुतीत सामील झालं तर बी जे पी नेहमीप्रमाणे त्यांची टेंडन्सी वापरेल की ह्या दोन्ही पक्षांचा उपयोग करून घेईल, त्यांना स्व पहिल्या दिवसापासून पायाखाली दाबण्याचा प्रयत्न करेल. हे याच्यासाठी की कुठेही आता समजा निवडणूक लागली तर तिथे जागा वाटपात कमी जागा देणं किंवा आम्हाला तुमची गरज नाही, तुम्ही तुम्हाला गरज आमची आहे म्हणून तुम्ही येत आहे अशी भूमिका ठेवणं, अशा पद्धतीची वागणूक देणं, या गोष्टी सुरू राहतील आणि त्यामुळे दोन्ही पक्ष संपण्याची भीती जास्त आहे. त्यामुळे महायुतीकडे जाण्यामध्ये हा तोटा आहे आणि महाविकास आघाडीमध्ये जाण्यासाठी जो तोटा आहे तो तुम्हाला मी सांगितला. मित्रो, त्यामुळे स्वतंत्र लढायचं म्हटलं तर मात्र ते स्वतंत्रपणे लढू शकतात, पण त्यांनी पूर्ण पॉवरनिशी ठरवून महाराष्ट्रामध्ये फिरलं पाहिजे, कारण महाराष्ट्रामध्ये फिरण्याची खूप गरज आहे. याचं कारण असं, मनसे तुम्हाला खिळखिळी झाली माहिती आहे, पण उद्धव सेनासुद्धा काही का म्हणजे त्यांचे पदाधिकारी जे आहेत ते त्यांच्या स्वार्थासाठी त्यांना सो असे का स्वार्थासाठी का असे ना, पण ते सोडून गेलेले आहेत. त्यामुळे कार्यकर्ते नव्यानं तयार करणं, दुसरी गोष्ट म्हणजे पदाधिकारी नेमणं, जे पदाधिकाऱ्यांचा संपर्क आहे लोकांमध्ये असे लोक पदाधिकारी नेमणं, आणि जे कोण पक्षात वाचाळवीर आहेत त्यांना समज देणं, ह्या सगळ्या गोष्टी पातळीवर त्यांना काम करायला लागेल. पण यश मात्र त्यांना मिळू शकतं हे नक्की. मित्र हो, हे आता महत्त्वाचा विषय, भाजप हा या सगळ्या गोष्टींकडे टपून बसलेल्या बोक्यासारखा पाहत आहे. याच्यासाठी की भाजपला सत्तेपासून आता दूर जाणं तो विचारच करवत नाही की सत्ता आपल्याच हाती पाहिजे. ही त्यांची मनोवृत्ती त्यांच्या लोकांमध्ये, त्या लोकांमध्ये भाजपच्या वाढत चाललेली आहे. त्याच्यासाठी ते काही करू शकतात, काही करू शकतात. म्हणजे उद्या त्यांनी म्हटलं की काँग्रेसबरोबर युती करायची तर त्यांचा हात पुढे. त्यांनी म्हटलं जे काँ जे म्हणजे मोदीवर बोलतायत किंवा काँग्रेस मुक्त भारत असं म्हणतायत ते, पण उद्या काँग्रेसनं त्यांच्या हातात हात मिळवायचं म्हटलं तर ते हातात हात मिळवतील. आणि आता बी जे पीचं मी एक उदाहरण सांगितलं, पण बाकीचे पक्ष काही खूप धुतल्या तांदळासारखे धुतल्या तांदळासारखे आहेत असं मी म्हणत नाही, कारण राजकारणच आता एकदम रसातळाच्या रसातळाला गेलेलं आहे. कुठल्याही पातळीवर कुठलाही पक्ष उतरू शकतो, पण बी जे पी त्याच्यात सध्या उतरलेला आहे, कुठल्याही पातळीवर उतरू शकतो सध्याच्या स्थितीत. तर बी जे पी या सगळ्या गोष्टी घडामोडींकडे पाहतो आहे. दुसरीकडे तुम्ही पाहताय की अजित पवार आणि शरद पवार एकत्र येणार का, अशी त्यांनी त्यांच्यातही चर्चा सुरू केलेली आहे. मीडियानं चर्चा सुरू केली आहे. ते दोघं पण त्यांचे नेते काही कधी कधी त्या हुलकावणी देत असतात. आता मला असं वाटतं ह्या सगळ्या घडामोडी पाहिल्यावर राज्याच्या राजकारणात पुढच्या काही दिवसात, विशेष करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागण्याच्या दरम्यान किंवा त्याच्या अगोदर काहीतरी राज्याच्या राजकारणात उलथापालथ होऊ शकते. कारण सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींमध्ये काय होईल याची कोणालाच शाश्वती नाही, काय होईल ते. त्या पार्श्वभूमीवर हे जे आता मी सांगितलं उद्धव ठाकरे आणि मनसे किंवा राष्ट्रवादीचे दोन गट हे एकत्र येणं, या गोष्टी होऊ शकतात आणि त्या दृष्टीने प्रयत्नसुद्धा सुरू आहेत. पण सध्या त्या गोष्टी लांबलेल्या आहेत. ते का लांबल्या आहेत तर त्यांच्या ते दोन्ही गट म्हणजे उद्धव ठाकरे आणि मनसे असेल किंवा राष्ट्रवादीचे दोन्ही गट असतील, ते लोकांमध्ये काय प्रतिक्रिया आहेत ते पाहत आहेत आणि त्याचा काय चांगला वाईट इफेक्ट होईल या दोन्ही गोष्टींची सध्या चर्चा विमर्श सुरू आहे. ते झाल्यानंतर चारी बाजून त्याचा विचार केल्यानंतर हे दोन्ही पक्ष, दोन्ही गट जे आहेत ते एकमेकांसोबत येऊ शकतात. येतील की नाही हा त्याचा वेळचा भाग राहील. त्यांचं त्यांच्या निवडणूक अंदाज निवडणूक अंदाज काय म्हणतायत किंवा लोकांमध्ये एक गुप्तपणे सर्वे त्या त्या पक्षातर्फे करण्यात आलेला असतो, करता केला जातो, तर तो सर्वे काय सांगतो याचा पूर्णपणे ठाक ठोकताळा बांधून हे लोक मग पुढचा निर्णय घेऊ शकतात. पण ही गोष्ट उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणं ही गोष्ट खरोखरच राज्याच्या राजकारणात उलथापालथ घडू शकते अशी सध्याची परिस्थिती आहे. कारण भाजपला भाजपमध्ये पदाधिकारी जे आहेत ते उसने आणलेले आहेत, ते मनापासून गेलेले कोणी पदाधिकारी भाजपबरोबर सध्या नाही आहेत. ते बी जे पीकडे एक लोण्याचा गोळा आहे, तो त्यांना हवा आहे म्हणून ते त्यांच्याभोवती टपून बसलेले आहेत. मनानं बी जे पीमध्ये किती लोकं आहेत याचा जर विचार केला तर ते हाताच्या बोटावर मोजतील इतकेच आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे बी जे पीला सत्ता मिळवणं कुठलीही असो, मग ते स्थानिक स्वराज्य संस्था असो, नंतर आणि काय असो, तिथे सत्ता मिळवणं हे त्यांचं धोरणच राहिलेलं आहे. कुठल्या मार्गाने मिळवले, कशी मिळवले हे त्यांच्यासाठी महत्त्वाचं नाही. सत्ता मिळवणं, त्यामुळे त्या पातळीवर ते सध्या बघायचं झालं. आणि दुसरा एक महत्त्वाचा विषय म्हणजे महाविकास आघाडीतले जे दोन्ही पक्ष आहेत, विशेष करून काँग्रेस, धीमपणे या सगळ्या गोष्टीशी पाहत पाहतो आहे. त्यांची कोणतीही ना प्रतिक्रिया दिसत किंवा ना ते पक्ष म्हणून महाराष्ट्रात काही कुठे शाबूत आहेत, जिवंत आहेत, असं काहीसुद्धा त्यांच्या पक्षाकडे वाटत नाही. पण सध्या तरी जनतेमध्ये काय चाललं आहे, मीडियामध्ये काय चाललं आहे याच्यावर हे हे ज्या चार घटक पक्ष आहेत म्हणजे राष्ट्रवादीचे दोन्ही गट आणि उद्धव ठाकरे गट आणि मनसे, हे चारही गट सध्या लक्ष ठेवून आहेत. कदाचित त्यांच्यामध्ये चर्चा ही निवडणुकीच्या अगोदर पूर्ण होऊन या ज्या घडामोडी ज्या आता मी आपण व्हिडिओमध्ये चर्चा केल्या त्या घडू शकतात. तर मित्रो, आपल्या हातात सध्या पुढे काय घडणार हे वाट पाहण्याशिवाय गत्यंतर नाही. आपल्या हातात काहीच उरलेलं नाही. तर आपण वाट पाहूया पुढे काय घडतंय ते. मित्रो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.